नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
किटसाठी तीन ते चार दिवस मुक्काम करून ही मिळत नाहीये किट. कामगारांच्या लागत आहे तासन तास रांगा. कामगार कल्याणकारी मंडळाच्या सुमार नियोजनामुळे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना किटसाठी तासन तास प्रतीक्षा व तीन चार दिवस मुक्काम करावा लागत असल्याने त्यांना मानसिक, शारीरिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. बांधकाम किट वाटपाबाबत कुठल्याही प्रकारची वेळ ठरवली नसल्याने कित्येकांना भर रस्त्यावर मुक्काम ठोकण्याचा प्रसंगही ओढवत आहे. त्यामुळे शासनाच्या विरोधात सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. Nashik जिल्ह्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना कामगार कल्याणकारी मंडळामार्फत साहित्य वाटप प्रक्रिया सुरू आहे. परंतु योग्य नियोजन न केल्याने कामगारांना तासन तास भर पावसात भल्या पहाटेपासून रांगेत उभे राहावे लागते. निफाड रोडवरील रोडवरील सह्याद्री लॉन्समध्ये किट वाटपाची प्रक्रिया राबविली जात आहे. पुरुष कामगारांबरोबरच महिला कामगारांनाही मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र या समस्येकडे जिल्हा प्रशासन आणि कामगार अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याने किट वाटपाचा गोंधळ सुरू आहे. इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार इमारत व इतर बांधकाम कामगार बांधकाम कामगारांना भेटवस्तू म्हणून पाण्याची टीप, कुकर, पाण्याची मागे कुकर, भांडे अशा वस्तू शासनाच्या आदेशाप्रमाणे Nashik जिल्ह्यातील नोंदणीकृत कामगारांना गेल्या काही दिवसांपासून बांधकाम किट वाटप कार्यक्रम सुरू आहे. Nashik जिल्हाभरातून येवला, निफाड, सुरगाणा, पेठ, हरसूल अशा आदिवासी भागातून अनेक नोंदणीकृत बांधकामगार या ठिकाणी किट घेण्यासाठी येत आहे. मात्र ज्याचा नंबर आहे त्याला सुद्धा ही त्या ठिकाणी दिली जात नाही आहे. ओळखीच्याच माणसाला या ठिकाणी किट दिले जाते असे यावेळी येथे असलेल्या कामगारांनी व्यथा व्यक्त केली आहे. त्यामुळे Nashik कामगार आयुक्तांनी याकडे लक्ष देण्याची गरज पडली आहे. Nashikमध्ये लाडक्या बहिणीची काय परिस्थिती आहे हे आपण पाहू शकता. या ठिकाणी कामगारांना होत असलेला त्रास याचा विचार केला जात नसल्याच्या प्रतिक्रिया उमटत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
आम्ही लगोपाठ तीन दिवसापासून येतो साहेब.
कशासाठी आहेत?
इथं काही सोय नाही, काही नाही आणि सारखं रात्रीचे यावं लागतं आम्हाला आणि दररोज घरी जावं लागतं. आणि ही गरीब जनतेसाठी इथं स्टँडर्ड स्टँडर्ड लोक येऊन बॉक्स घेऊन जातात आणि जे गरीब लोक आहेत ते ते साईडला राहतात. जे बांधकाम करतात, जे जे खरंच काम करतात ते पोरं रात्रीचे हा मजूर वर्ग त्यांना हा लाभ भेटत नाही. असं का सरकारने करावं? आणि सातशे सातशे रुपये का मागावं तुम्ही?
आणि आज
कशाचे पैसे मागत आहे तुम्हाला ते?
पैसे मागता डायरेक्ट सायबरवाले.
कशाचे?
फॉर्म भरायचे सातशे भाऊ हजार आहे. हा का धंदा मांडलाय का? तुला दे- सरकारला द्यायचं नसेल तर सरळ सांगायचं अशा प्रकारे भेटेल. जे गरीब आहे, जे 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 बांधकाम मजूर आहे त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचतच नाही. सरकारला जाब विचारायचा आहे आम्हाला बस.
मधून आलेली आहे, पण त्यांनी ठराविक हे भांड्याचं प्रकरण केलेलं आहे, त्यांनी ठराविक एरिया दिलेली पाहिजे. आणि शक्यतो वशिले पण चालू आहे, काही म्हणतात ते नाही आहे पण चालू आहे वशिले. जाताना वेगळे लोक येतात आणि जाता येताना वेगळे लोक येत आहे. आणि आज उपाशी बायका आहे, लेडीजला संरक्षण काहीच नाही आहे, टॉयलेटचं नाही, बाथरूमचं काही नाही. मग याच्यावरती काय करायचं, काय दखल घ्यायची?
तुमची काय मागणी आता?
आमची एकच मागणी आहे की यांनी प्रत्येक याच्यात कुपन द्यावा आणि तारखी द्यावा. ह्या तारखेला तुम्ही या, त्या तारखी वाईज सगळे लोक येतील, मध्यंतर कोणीच घेऊ नये, म्हणजे प्रॉब्लेम होणार नाही लेडीजला बी नाही आणि जेंट्सला होणार नाही.
होय.
हो, त्रास होतोय सगळा, लेडीजला बी होतो आणि जेंट्सला पण होतोय, दोघांना पण होतोय हा त्रास. हा नको आहे त्रास. तुम्ही फॅसिलिटी देताय ना ते व्यवस्थित द्या फॅसिलिटी, एवढीच आमची अपेक्षा. सरकारने आम्ही हेच म्हणतोय, आता शक्यतो आम्हाला देताना ना फॅसिलिटी चांगली व्यवस्थित द्या आहे, हा इतका त्रास नको आहे, देताना व्यवस्थित द्या. इतकी गोंधळ करून बी हा प्रकार होतोय आम्हाला, तर आम्हाला काय फायदा होतोय या सुविधाचा, हेच आमची अपेक्षा आहे.
तुमचं काय नाव?
सुरळीत प्रतिभा पवार.
आहे आणि मला तीन दिवस इथं बसून ठेवलेलं आहे. आम्हाला कार्ड सुद्धा दिलं आहे, आम्हाला नंबर सुद्धा देत नाही, काय नाही. नुसते या बाया येते आहे आणि पुढं पुढे शिरते आहे. तर माझी अशी विनंती आहे का जे बाहेरून माणसं आणले त्यांनी नंबराप्रमाणे व्यवस्थित घ्यावं, एवढीच माझी विनंती आहे.
काय मागणी
धन्यवाद.
कशासाठी आले तुम्ही?
हा, ते पेटीचं प्रकरण आम्ही केले होते. आम्ही आम्ही हजार हजार रुपये भरून ते प्रकरण केले, तरी आम्हाला भेटून नाही.
हजार रुपये कोणाला दिले तुम्ही?
तिकडं आपले याला एजंटला.
आता काय मागणी तुमची?
आमची अशी मागणी आहे का आम्हाला तीन दिवसापासून बसून ठेवलेलं आहे, आम्हाला पेटी आणि भांडे मिळावे.
तालुका वाईज.
तालुका पेठ तालुका.
थांबा, आता आवाज नाही करू.
आणि आमचे नंबर काल रात्री घेतलेले, मग आता आमचे नंबर घ्यायला पाहिजे. आता त्यांनी पावणे तीनशे नंबर घेतले, आता म्हणता आमचा टाइम झाला आणि आता नंबर घेणार नाही. आणि उद्याचे जे नंबर घेतील ते आता जे नवीन नंबर लावलेले आहे ना त्यांच्यापासून नंबर घेणार, आमचे उद्या नंबर घेणार नाही. मग आम्ही इथं किती दिवस थांबायचं?
तुम्ही कुठून आलेले?
येवल्यावरून.
किती दिवस झाले तुम्हाला येऊन?
आज तिसरा दिवस आहे आम्हाला.
कशासाठी आले?
हेच भांडे घेण्यासाठी. आम्ही सातपूरमध्ये पण कार्ड घेण्यासाठी तिथं पण अशीच गर्दी होती. मग यांनी व्यवस्थित तालुक्यावारी द्यायची नाही स्कीम. एवढं लांब इथपर्यंत आलोय आम्ही, मग आमचं काम तर करायला पाहिजे ना.
नाही तर आम्ही काय उपाशी नाही राहत बिगर भांडायचं.
मग काय?
आमच्या घरी पण भांडे आहे ना.
Nashik जिल्ह्याचं शेवटचं टोक आहे.
मला काय म्हणशाल तुम्ही, काय सांगशाल सांगा.
आम्ही सरकारला हेच म्हणणं द्यायचं तर आम्हाला चांगली फॅसिलिटी द्या, नाही तर नाही दिली तर आम्हाला हे भांड्या वाचून काही आमचं राहिलेलं नाही.
आम्हाला फक्त एवढीच अपेक्षा आहे.
आता काय सांगशाल तुम्ही, तुमची मागणी काय आता?
आमची मागणी व्यवस्थित आम्हाला टायमाच्या टायमाला नंबर नंबरशी आम्हाला भांडे दिलेले पाहिजे. असे तीन तीन चार चार दिवस
सरकारने जशी स्कीम राबवली ना, त्या स्कीमचा फायदा आम्हाला वेळेवर झाला पाहिजे.
नाही तर नाही दिली तरी चालेल आम्हाला.
व्यवस्थित झाला पाहिजे. अशी स्कीम राबवावं सरकार.
तुम्ही कुठून आले?
बोगट्यावरून आलेलो.
बोगटा, देवळाणा बोगटा.
काय म्हणता?
दोन दिवसापासून आम्ही इथं मुक्कामी.
तुम्हाला भांडे भेटलेच नाही अजून?
भांडे भेटलेच नाही आम्हाला.
आम्ही घरी चाललो.
सोमनाथ कांबडी बोलतोय. मी त्र्यंबक तालुक्यातील बारीमाळ येथील गावातले आहे. आमची अशी समस्या आहे का प्रत्येक तालुक्यात हे वाटप झालंच पाहिजे. इथं एवढे प्रत्येक तालुक्याचे लोक आहेत, जिल्ह्यावर वाटप होतंय म्हणून कुठं बाथरूमची सो बाथरूमची सोय नाही, रात्री उघड्यावर झोपतात, विंचुकाटेपासून काही झालं तर याला जिम्मेदार कोण राहील? हे आमची सविस्तर म्हणजे सविस्तर एकदम सविस्तर बोलतो का तालुक्यावरच वाटप झालं पाहिजे बस.
तुम्ही किती दिवसापासून इथं आहे?
इथं आम्हाला दोन दिवस झाले.
कशासाठी आले तुम्ही?
आम्ही भांडे घेण्यासाठी आलोय. दोन दिवस उपाशी आहे, आजू आजूपर्यंत नंबर लागलेला नाही.
तुमचे नंबर लागले का?
त्यांचे पण लागले नाही, तर आमचे कुठे लागतात?
मग आता हे जे भांडे वाटप करताय कोणाला करताय?
आहे, काय ते चार चार पाच दिवसापूर्वीचे लोक आहेत, त्यांना वाटप करतात. म्हणजे आम्ही सा आठवडाभर राहायचं का उपाशी?
आणि एक मुद्दा मांडायचा आहे का आम्ही तीन दिवसापासून इथं थांबलोय, अजूनही आमचा नंबर नाही. आता तिथं नंबराला गेलो, डायरेक्ट गेट जवळ गेलो, आता बंद केलं त्यांनी. तर आमचं म्हणणं एवढंच आहे का आम्हाला तालुक्यावरच आम्हाला हे भांडे पाहिजेत, इथं आम्हाला येऊन काही परवडणार नाही, कारण तीन दिवस आमची आंघोळ नाही, जेवण नाही, आम्ही तीन दिवस उपाशी आहे, पाव खाऊन राहतो इथं. अजून एवढे जवळ वीस बावीस लोक आहे आम्ही, अजूनही म्हणजे कोणालाच काही नाही. आज तिसरा दिवस आहे आम्हाला, आज परत आमचा नंबर गेला. अजून मग आम्ही किती दिवस थांबायचा आहे?
कुठून आले तुम्ही?
सुरगाणा.
कोणतं गाव?
गडगा.
आता काय मागणी काय तुमचीवाली? काय
मागणी आमची हीच आहे का आम्हाला तालुक्यावरच हे पाहिजे, इथं नको आम्हाला.
इथं काय अडचण आहे तुम्हाला?
इथं म्हणजे मिळून नाही राहिला. आता आम्ही एवढे दिवस काय खायचं बरं सांगा बरं. हा, एवढे गर्दीमध्ये आज तिसरा दिवस आलाय मला, अजूनही नंबर नाही. जवळ आलो का बंद केलं त्यांनी, काय करणार आम्ही?
त्यांची घ्या ना हो, त्यांना त्यांना पूर्ण करा तेवढे.
तुम्ही काय म्हणत होते? तुम्ही कधी बसून इथं?
काल संध्याकाळी सहा वाजेपासून मी इथं.
कशासाठी आले तुम्ही?
काहीच सुविधा नाही इथं.
कशासाठी आले तुम्ही इथं?
इथं भांडे घ्यायला आलोय.
बरं, काल संध्याकाळपासून मुक्कामाला होते की इथं तुम्ही?
मुक्कामाला होतो.
कुठून आले तुम्ही?
आम्ही वरून देऊन आलो.
वरवंडी कुठं आहे?
मसूरच्या पुढं.
तुम्ही काय सांगशाल? कधी बसून आहे इथं तुम्ही?
काल रात्री सात वाजेपासून.
कशासाठी आले?
भांडे
काहीच नाही, ॲम्ब्युलन्स नाही, दवाखाना नाही, जवळपास काहीच नाही, पाणी नाही, इथं विकत घ्यावं लागतं पाणी.
पाणी प्यायला सुद्धा
कुठून आले तुम्ही?
मी सातपूर गावातून आलोय.
कधी आले तुम्ही?
हे तीन चार दिवस झाले मला.
तुम्हाला भेटलं नाही का अजून?
नाही, ते काल आम्हाला म्हणजे नंबर लावा म्हणे, काल नाही हाकलून दिला आम्हाला काल.
आता काय मागणी तुमचं, काय म्हणणं आहे?
हे आता सुरक्षामध्ये याच्यामध्ये आम्हाला पाणी बिणी सगळं भेटलं पाहिजे जागे.
किती दिवस झाले तुम्हाला इथे?
चार दिवस झाले.
मुक्कामाला चार दिवस नंबर लागलाच नाही तुमचा?
हा, चार दिवस. नाही.
बोला.
मी मालेगाववरून आलो, दोन दिवस झाले, अजून नंबर लागत नाही आणि हे पैसे मागता, ना नाव घेतलं का पैसे मागता. आणि माझी एवढी विनंती आहे की दोन चार ठिकाणी चालू करावं त्यांनी, म्हणजे एक ठिकाणी गर्दी होणार नाही बुवा, एवढीच माझी इच्छा आहे.